नमस्कार मी चेताली आपण पाहताय आपला आवाज एक दुःखद आणि धक्कादायक बातमी जुन्नर तालुक्यातून समोर येत आहे अवघ्या दीड वर्षाच्या चिमुकलीला बिबट्याने ठार ही घटना जुन्नर तालुक्यातील शिरोली, शिरोली खुर्द या ठिकाणी घडली आहे पाहूयात पारनेर तालुक्यातील धोत्रे येथील संजय मोहन कोळेकर हे शिरोली खुर्द परिसरात गेल्या चार वर्षापासून उदरनिर्वाह करण्यासाठी येत असतात येथील संपत केरू मोरे यांच्या शेतावर या धनगराचा वाडा होता ठिकाणी आज पहाटेच्या दरम्यान बिबट्याने वर्षाच्या मुलीला उसाच्या शेतात नेले आणि ठार ठार केले झालेल्या मुलीचे नाव संस्कृती संजय कोळेकर असे आहे दरम्यान या घटनेची माहिती कळताच श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर आणि वन व पोलीस विभागाचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन परिस्थितीची त्यांनी पाहणी केली शासन बिबट समस्येबाबत योग्य भूमिका कधी घेणार आणि अशा बालकांचे किती निष्पाप बळी घेणार असा प्रश्न शेतकरी वर्गातून विचारला जातोय बाळाच्या आई वडिलांनी लोकप्रतिनिधी व वन विभागावर आपला आक्रोश व्यक्त केलाय शासन व वन विभाग यांनी आता तरी जागे होऊन लवकरात लवकर बिबट समस्येवर कार्यवाही करावी यावेळी बोलताना शेरकर म्हणाले की लवकरात लवकर हा नरभक्षक बिबट्या जेरबंद झाला पाहिजे त्यासाठी ड्रोन पेट्रोलिंग लावून स्थळ पंचनामा करून ह्या कोळेकर परिवाराला आर्थिक मदत लवकरात लवकर मिळवून दिली पाहिजे बिबट प्रवण क्षेत्रात दिवसा लाईट मिळाली पाहिजे बिबट्यांना पकडून त्यांची नजबंदी केली गेली पाहिजे संबंधित शासन दरबारी प्रस्ताव कुठपर्यंत आहे त्याची माहिती झाली पाहिजे व शेतकऱ्यांनीही आपली व आपल्या परिवाराच्या सुरक्षेसंबंधित योग्य ती काळजी घेतली पाहिजे आणि तिकडून प्रगमा तिकडला वाढायला तुमच्याला वाढायला तिकडून प्रगमाला जागा भेटली मी या वालवडमधून मक्का याच्या सुट्टा मी इकडे नाही आता सगळ्यात महत्त्वाचं काय साहेब माहिती आहे का एक म्हणजे का इथं तुम्ही काही पण करून ट्वेंटी फोर आवर्स लाईट पाहिजे ती पण थ्री फेज सगळ्यात महत्त्वाचं का माहिती आहे का कारण आता रात्रीचं जर पाणी रात्रीची जर थ्री फेज लाईट आली तर पाणी भरायला लोक बाहेर पडणार आणि हा बिबट्या जोपर्यंत जेर बंद होत नाही तोपर्यंत त्रासदायक दुसरा दुसऱ्या भाग रेस्क्यूची टीम तुमची तर पाहिजे आणि पिंजऱ्यांची लगेच व्यवस्था केली पाहिजे बारा ते पंधरा लगेच लागतो आणि हाऊस तोस आणि हे दोन वर्ष याच्यातच ट्रॅप होईल आणि पलीकडून पण कॅमेऱ्याची व्यवस्था कॅमेरे बंद लावतो ट्रॅप बंद लावतो सगळे आता सॅम्पल पण घेतो होतो कलेक्ट केली सगळे ट्रॅप बनवतो आठ तास लगे एक दोन तास

ता गावारेन सि स्वत लेडिजना जस मेन्डाना जा लागो स्वती लाग्ने मागहरू पाँच सय पूर्व तालुक मेन्डफ लोक मेन्डेट सेफ्टो मेन्डेट सेफ्टो स्वत जीवाला सेफ नै गावली <laughs> तुम्ही ना सगळ्यात महत्वाचं का आता ही घटना घडलेली आहे तिथे परत ही घटना घडू शकते त्याच्यामुळे तुमच्याबद्दल पाहुणे रावळे जिथं जिथं बसले जसं मेंढ्यांना पण तुम्ही संरक्षण देऊन बिळी मारतात तसं तुम्ही पण वाघोरडुगोर लावून किंवा काहीतरी व्यवस्था करून आणि सावधरितीने आणि ज्या ठिकाणी लाईटची व्यवस्था असेल किंवा लाईटची व्यवस्था करून घ्या ज्या ठिकाणी बस आहेत त्या शेतकऱ्याला सांगा का बाबा आम्हाला लाईटची व्यवस्था करून देवस्था लाईट लोक आहेत एकमेंट एकमेंट आपल्याकडे बरं का पाटील आपल्याकडे जी एमपी वगैरे आपल्याकडे एमपी वाडीचे लोक आहेत ना तर राहणारी काम करणारी सगळी ओपन नाही शकी <laughs>